नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, कर्मचाऱ्यांची दिवाळी होणार गोड, 1 कोटी कर्मचाऱ्यांच्या DA मध्ये होणार भरघोस वाढ. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, केंद्र सरकारने तब्बल कोटीपेक्षा जास्त कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना मोठी खुशखबर दिली आहे. या कर्मचाऱ्यांच्या DA मध्ये वाढ केली जाण्याची शक्यता आहे. मात्र हा महागाई भत्ता या सप्टेंबर महिन्यामध्ये मिळणार नाही. पुढील महिन्यात म्हणजेच ऑक्टोबरमध्ये दिवाळीपूर्वी महागाई भत्ता आणि महागाई सवलतीत 4% वाढ होण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यात केंद्रीय मंत्रिमंडळ महागाई भत्त्यात वाढ करण्यास मंजुरी देऊ शकते. याआधी सप्टेंबरमध्ये केंद्र सरकार आपल्या कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना DA आणि DR वाढीची भेट देऊ शकते असं म्हटलं जात आहे. सध्या DA DR दरवाढ 50% आहे. त्यात 4% वाढ झाल्यास हा दर 54% पोहोचेल. केंद्रीय मंत्रिमंडळाने 2022 मध्ये 28 सप्टेंबरमध्ये DAच्या दरात 4% वाढ केली जाईल अशी घोषणा केली होती. त्या वर्षी 24 ऑक्टोबरला दिवाळी होती. त्यामुळे सरकारने सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात DA DRचे दर वाढवले होते. मागील वर्षी 24 ऑक्टोबरला दसरा आणि 12 नोव्हेंबरला दिवाळी होती. दिवाळीच्या आधी केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत महागाई भत्त्यात वाढ केली जाईल अशी घोषणा केली होती. दरम्यान यावेळी 1 नोव्हेंबरला येणार आहे तर दसरा 13 ऑक्टोबरला येणार आहे. त्यामुळे ऑक्टोबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात DA वाढण्याची घोषणा केली जाण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, केंद्र सरकार 1 कोटीहून अधिक कर्मचारी आणि पेन्शनधारकांना 1 जानेवारीपासून देय असलेल्या महागाई भत्त्यात 4% वाढ केली जाऊ शकते. महागाई भत्त्याचा दर आधी 46% होता. त्यानंतर त्यात वाढ करत 50% करण्यात आला होता. आता परत वाढ झाली तर DAचा दर 54% होणार आहे. आता 1 जुलैपासून सरकारी कर्मचाऱ्यांना DA मध्ये 4% वाढ मिळणार आहे. मात्र DAचा लाभ ऑक्टोबरमध्ये मिळणार आहे. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना 3 महिन्यांची थकबाकी म्हणजेच एरियर मिळणार आहे. तर मित्रांनो, जर एखाद्या कर्मचाऱ्यांचा मूळ पगार 18,000 रुपये असेल तर 54% महागाई भत्त्यानुसार त्याच्या पगारात दरमहा सुमारे 720 रुपयांनी वाढ होणार आहे. तर 50%च्या DAनुसार पगारात 9,000 रुपयांची वाढ होते. त्याप्रमाणे DAच्या दरात 4% वाढ झाली तर पगारात DA मिळून 720 रुपयांची वाढ होणार आहे. कर्मचाऱ्यांचं मूळ वेतन जर 25,000 रुपये असेल तर त्याला दरमहा 1000 रुपयांचा लाभ मिळेल. 50% डीए असेल तर पगारात 12,500 रुपयांची वाढ होते. त्याचप्रमाणे 54 टक्क्याच्या वाढीनुसार ही रक्कम 13,500 रुपये होईल. म्हणजेच डीए दर वाढल्यानंतर त्याचा पगार 1000 रुपयांनी वाढत असतो. जर एखाद्या कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन 35,000 रुपये असेल तर त्याला दरमहा 1400 रुपये अधिक मिळतील. सध्या त्यांना 50% दराने 17,500 रुपये डीए मिळतात. तर 4 टक्क्याने डीए वाढला तर ती रक्कम 18,900 रुपये होईल. म्हणजेच डीए रेट वाढल्यानंतर त्याचा पगार 1400 रुपयांनी वाढणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.